फीडबॅक द्यायचा आहे. Grasp only good. इथं एक वेगळ्या पद्धतीचा आज ऍक्टिव्हिटी बेस प्रोग्राम होणार आहे आणि मग त्याच्यामधलं चांगलं तुम्हाला घेऊन जायचं आहे. थोडक्यात तुम्हाला राजहंस बनायचं आहे. राजहंस काय करतो माहिती आहे का? नाही, मी सांगतो, त्यासाठीच आलोय. तुम्हाला माहिती नाही म्हणून मी आलेलो आहे, म्हणून मला बोलवलेलं आहे. तर राजहंस काय करतो, त्याला एका वाटीमध्ये दूध आणि पाणी एकत्र करून दिलं तर राजहंस त्यातलं दूध तेवढं पितो आणि पाणी तसंच ठेवतो. किती थिन लाईन असेल होते दुधात आणि पाण्यात, किती अवघड गोष्ट आहे ते शोधणं. तरी सुद्धा त्यानं काय केलेलं आहे, तो काय करत असतो, त्याचं नेचर आहे, त्याचा नैसर्गिक स्वभाव आहे, तो चांगल्या गोष्टी घेतो. तुम्ही सुद्धा आज या दोन तासामध्ये फक्त चांगल्या गोष्टी घ्याव्यात आणि नको असणाऱ्या गोष्टी हॉलला समर्पयामी.